हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज खूप स्पेशल अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपण चिकन घेतलेलं आहे. 250 ग्रॅम या वजनी प्रमाणामध्ये चिकन जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर चिकन बघू शकता, बोनलेस चिकन जे आहे ते आजच्या रेसिपीमध्ये आपण वापरणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होणारी झटपट अशी चिकनची रेसिपी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी चिकन जे आहे ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये चिकन जे आहे ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये दही टाकलेलं आहे. आणि चिकन जे आहे ते आपण 20 मिनिटांसाठी मॅरिनेशन करून घेणार आहोत. तर कोणतंही वाटण न करता चिकनचा आज वेगळा असा पदार्थ जो आहे तो आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर बघू शकता हलक्या हाताने हे चिकन जे आहे ते आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हळद, मीठ, दही छान अशी कोट करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण इथे आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे ती यामध्ये टाकलेली आहे. त्यासोबतच टाकलेला आहे लिंबाचा रस आणि पुन्हा एकदा हे सर्व जे आहे ते आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये मॅरिनेशन जे आहे ते चिकनला या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. अगदी 20 मिनिटांसाठी हे मॅरिनेशन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच आपण बघणार आहोत आजच्या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, कुठले कुठले पदार्थ जे आहेत त्याच आपण आपल्या या स्पेशल अशा रेसिपीसाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, सॉरी या ठिकाणी उभा उभा चिरलेला कांदा जो आहे तो घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, त्यासोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये मालवणी मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, लाल तिखट, त्यासोबत काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती यामध्ये आपण घेतलेलं आहे. आणि कांदा जो आहे तो 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि 20 मिनिटांसाठी चिकनसुद्धा या ठिकाणी आपण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. तर चिकनची आपण छान अशी ग्रेव्ही बनवणार आहोत. कोणतंही वाटण न करता दाटसर अशी ग्रेव्ही जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी एका भांड्यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे जे आहेत ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. छान असा रंग चेंज होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदे जे आहेत ते तेलामध्ये आपण या ठिकाणी परतून घेणार आहोत. आणि त्यामध्येच आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो जो आहे तो बारीक चिरून घेतलेला तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे.
यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न टाकता छान अशी चिकनची ग्रेव्ही जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. त्यासोबतच इथे एक मध्यम आकाराचा बटाटा छान स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. बटाट्याची छान अशा फोडी करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत मसाले. मसाले जे आहेत ते तेलामध्ये छान असे भाजून घेणार आहोत. त्यावरती छान झाकण ठेवून 1-2 सेकंदासाठी वाफ काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्येच आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन जे आहे ते टाकायचं आहे. तर बघू शकता चिकन जे आहे ते आपण 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेतलेलं आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा ग्लास पाणी जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून चिकन जे आहे ते आपल्याला मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये चिकन जे आहे ते मसाल्यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये जास्त वाटण न करता छानसा असा चिकनचा पदार्थ जो आहे तो आपण बनवणार आहोत. 20 मिनिटांसाठी जे आहे ते झाकण ठेवायचं आहे. मध्यम गॅसवरती चिकन जे आहे ते आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहोत. तर 20 मिनिटांसाठी जे आहे ते आपण या ठिकाणी झाकण ठेवलं तर बघू शकता छान असं पाणी जे आहे ते चिकनला सुटलेलं आहे आणि छानशी अशी ग्रेव्ही जी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. तर बघू शकता इथे बोनलेस चिकनचा या ठिकाणी आपण वापर केलेला आणि छानसा असा चिकनचा पदार्थ जो आहे gravy chicken जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे आणि तयार झालेली आहे आपली आजची स्पेशल अशी रेसिपी. तर कशी वाटली ही आजची चिकन ग्रेव्हीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.